आज आम्ही आलेलो आहे पुण्यामधील हे सारसबाग, हा फवारा. इथं गुंडू आणि बाबू आहे, बाकीची पलटण तिथं बागेमध्ये बसली. हा असा सुंदर नजारा आहे सारसबाग मधील. हे आहे कमळ तलाव. हा कमळ तलाव, फवारा. वरती आता आपण सिद्धिविनायकचं मंदिर आहे सारसबाग मध्येच, तिथं जाणार आहे. तर चला आता पुढे तुम्ही Siddhivinayak गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. आरती चालू आहे वाटतं बहुतेक. तर चला आता पूर्ण व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आम्ही Siddhivinayak गणपती मंदिरच्या इथं चाललोय. ही दोघं निघालेत हळू. सोनू इथून सीडीवरून चला. इथं ओटी वगैरे याचं सामान आहे, नारळ ओटी. ओटी कितीला आहे? आणि हे फुल ते गुंडून घेतलंय फुल आणि चाललंय शिडीचा वापर करून मंदिरात. चप्पल इथंच काढायची. हा Siddhivinayak मंदिर सारसबाग. चला आता आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. पायऱ्या चल. आता आतमध्ये अलाउड आहे की नाही माहिती नाही, पण प्रयत्न करू की व्हिडिओ बनवण्याचा. त्याला घे, वाजव वाजव, चल नाही पोचत. चला. सुंदर असं वातावरण आहे. गणपती बाप्पा.
हे मंदिराभोवती अ, सुंदर असं वातावरण, खूप छान असं आहे हे मंदिर पुण्यात सारसबागेमध्ये सिद्धिविनायक मंदिर. आणि गुंडूची इथं मस्ती. तर चाले इथं प्रसादाचा लाभ घेऊया आपण. एक प्रदक्षिणा. गणेशाय नमः. हा मागच्या साईडचा बॅकग्राऊंड. पेशवे, प्राचीनकालीन माणसं सगळी पेशवे आहेत.
म्हणजे
ते बघ शिवाजी महाराज तिकडे आहेत.
म्हणजे काय असतं?
शिवाजी महाराजांच्या टायमिंगची ती. आता देवदर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघालो पुन्हा. दोन्ही साईडनी फवारे, मस्त असं हे लोकेशन छान वाटलं. पळू नको. आणि मेन गेट तर एकदमच छान आणि मस्त वाटते. तर पुण्यात नक्की जर तुम्ही असाल, कधी फिरायला याल तर ह्या ठिकाणी नक्की विजिट करा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया यांचं दर्शन घ्या. तर आता आम्ही दर्शन घेतलेलं आहे, निघालो घरच्या परतीला.
वरती नाही जाते चप्पल घालून.
चला चला.
काढते प्रियल फोटो.